बावीस जानेवारी धार्मिक उत्सवाच्या निमित्तानं अमरावती शहरात वेगवेगळ्या भागात मोठे झेंडे लावण्यात आले होते ते झेंडे काढण्याची मोहीम महानगरपालिका प्रशासनाकडून सुरू करण्यात आली या दरम्यान फ्रेजरपुरा परिसरात असलेल्या सरदार चौकात दोन समाजाचे झेंडे लागलेले होते या झेंड्यांच्या वादामध्ये दोन समाजांनी चांगलाच गोंधळ निर्माण केला ही बाब पोलिसांना कळताच फ्रेझरपुरा परिसरात पोलिसांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणली दरम्यान संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला असून एस आर पी एफ जवानांची एक तुकडी परिसरात दाखल झाली आहे पोलिसांनी दोन्ही समाजाच्या मोहल्ल्यामध्ये शांतता बैठक घेऊन समजूत घालून शांतता ठेवण्याचा आवाहन केलंय दरम्यान अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी केलंय या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने जे झेंडे फ्लेक्स जे लागलेले आहे ला ते काढायची कारवाई सध्या सुरू आहे त्या अनुषंगाने ह्या चौकातसुद्धा झेंडे काढायची कारवाई हो सुरू होती पोलीस पण त्या ठिकाणी हजर होते परंतु काही गर्दी जमली असा मेसेज सगळीकडे फिरत होता त्यामुळं आम्ही तात्काळ या ठिकाणी पोहोचलो आणि जी लोकं या ठिकाणी गर्दी जमवली त्या सगळ्या लोकांना आम्ही आव्हान केलेलं आहे ती सगळी लोकं इथून निघून गेलेली आहे सध्या शांतता आहे आपल्या माध्यमातून सर्व लोकांना हेच आव्हान आहे की आपल्या अमरावती शहरामध्ये जे लागलेले फ्लेक्स बोर्ड आहेत फ्लॅग असतील हे तात्काळ आपापल्या हातीतील लोकांनी काढून घ्यावेत जेणेकरून कुठला कुठलासुद्धा वाद होणार नाही आणि मा अमरावती महानगरपालिकेने सुद्धा सुद्धा ड्रायव्ह सध्या सुरू केलेला आहे आणि सध्या शांतता आहे कोणीही सोशल माडि मीडियाच्या माध्यमातून होणाऱ्या अफवावर विश्वास ठेवू नये काही इशू असतील काही आपल्या नजरेस येत असेल तर ते तात्काळ आपण पोलीस प्रशासनाच्या प्रदर्शनास आणून द्यावं आणि पोलीस प्रशासन सध्या सतर्क आहे थँक्यू अफवा पसरवण्या आपण काय इशारा अफवा न पसरण्यासाठी मी आपल्याला आत्ताच सांगितलेलं आहे की सोशल मीडियावर पोलिसांचा मोठ्या प्रमाणात वॉच आहे त्या अनुषंगाने कुठल्याही अफवा पसरत असतील किंवा आपल्या माध्यमातून येत असतील तर त्या तात्काळ आपण पोलीस प्रशासनाला स्थानिक पोलीस स्टेशनला कळवावेत जेणेकरून त्याची तपासणी करून आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल